दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आमच्याविषयी वारंवार शिवसेना शिंदे गटाकडून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याला कुठेतरी थांबवण्याची गरज असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केले आहे. विधानसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांचा आशीर्वाद घ्यायला सकाळ दुपार संध्याकाळ कोण यायचं असा टोला देखील अनिकेत तटकरे यांनी आमदार महेंद्र दळवी यांना लगावलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या टीकेनंतर अनिकेत तटकरे यांनी जशास तसं उत्तर दिलं आहे. सुनील तटकरे हे बादशाह आहेत हे त्यांनी कबूल केलं आहे. तटकरे हे रायगडचे बादशाहच आहेत असेही अनिकेत तटकरे म्हणाले आहेत.
एखादा व्यक्ती बोलत असताना त्यांची जी पातळी आहे त्याच पातळीनुसार एखादं वक्तव्य होत असतं. त्याच्यामुळे त्यांनी कितीही खालच्या पातळीवर गेले तरी आम्ही काय आमची पातळी सोडणार नाहीत. आम्ही ते वारंवार काही जण म्हणत होते आम्ही सुसंस्कृत आहोत, तर त्यांचा सुसंस्कृतपणा त्यांच्या वाणीतनं आपल्याला ऐकायला मिळते आणि राज्याला पाहायला मिळते. माझी एकच विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही टीका करता जरूर करावी, विरोधक असल्यामुळे किंवा कोणी करू नये ह्याच्या बाबतीत कधीच आमचं म्हणणं नाही, कारण तटकरे साहेबांचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक वाटचाल ही संघर्षमयच राहिलेली आहे. त्यामुळे टीका काय तटकरे परिवारासाठी किंवा आम्हा राष्ट्रवादी कार्यकर्त्यांसाठी काय नवीन नाही, पण वेळ आल्यावर जसंच तसं उत्तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्यांना देतील. बादशाह तर म्हटलं तटकरे साहेबांनी, एक तर कबूल केलं तटकरे साहेब बादशाह आहेत रायगडचे. आम्ही छत्रपती शिवाजीराव महाराजांचे मावळे आहोत, त्याच्यामुळे बाकी इतर पदव्या असण्यापेक्षा जे मनातली रायगडच्या जनतेची मनात जी पदवी तटकरे साहेबांविषयी आहे तीच महत्त्वाची आहे असं आम्ही मानतो. दुसरं म्हणजे स्वतःचं अपयश लपवण्याकरता काही मंडळी दुसऱ्यांवर बोट दाखवतात. खरं तर महाडमध्ये असेल, अलिबागमध्ये असेल, लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान काय काय झालं हे झाकणीमूठ आम्ही ठेवले. मी वारंवार म्हटलो की भरत शेठ असेल, महेंद्र दळवी साहेब असतील, यांनी प्रामाणिकपणाने काम केलं, याच्यात दुमत असण्याचं कारण आम्ही सुद्धा व्यक्तिशः मी असेल, आदित्यताई असेल, तटकरे साहेब असेल, यांनी सुद्धा प्रामाणिकपणाने काम महाड मतदारसंघामध्ये असेल, अलिबाग मतदारसंघामध्ये असेल, पलीकडे शिवसेनेपुरतं मी म्हणतोय कारण भारतीय जनता पक्षाचे मंडळींनी रवी शेठ असतील यांनी प्रामाणिकपणाने आम्ही त्यांचं काम केलं, हे बोलतातच. त्यामुळे तीन मध्ये तीन असं नाही तर ते ते भारतीय जनता पक्षाची मंडळी हे कुठेच काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं असं म्हणत नाही, कारण प्रामाणिकपणाने आम्ही त्यांचं काम केलं. इथे फक्त स्वतःचा काही स्वार्थ मिळवण्याकरता आता राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका दुर्दैवीरित्या त्या ठिकाणी केली जाते. त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांचं म्हणणं असं बल्लाळेश्वरच्या देवळात यावं तर माझी सुद्धा तयारी आहे, म्हणेल त्या देवळामध्ये येण्याची तयारी अनिकेत तटकरेची आहे. तुम्हाला रोह्यात यायचं असेल धावीर महाराजांच्या इथे या, महाडला यायचं असेल तर वीरेश्वर महाराजांच्या इथे आपण जाऊ, अलिबागला यायचं तर कणकेश्वरला सुद्धा माझी येण्याची तयारी आहे. जिथे कुठे सांगतील त्या मंदिरात येण्याची अनिकेत तटकरेची तयारी आहे. दूध का दूध पाणी का पाणी एकदाच होऊन जाऊ दे. त्यामुळे सत्य हे त्या ठिकाणी निश्चितच आहे, पण वारंवार आमच्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न हा जो काय केला जातोय त्याला कुठेतरी थांबवण्याची गरज ही निश्चितच आहे. आशीर्वाद घेण्याकरता विधानसभेला सकाळ संध्याकाळ रात्री अपरात्री त्यांचेच आशीर्वाद घेण्यासाठी फोन लावत होतात, काठी भेटी घेत होतात, त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद त्यावेळेस होते.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.